डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. राहुरी नगर परिषदेकडून शहरातील नवी पेठ भागातील अतिक्रमण काढण्यास काल सकाळी सुरुवात झाली. यावेळी मुख्य अधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांच्या नेतृत्वाखाली नगर परिषद कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली. अतिक्रमण काढल्याबाबत नागरिकांमधून नगर परिषद प्रशासनाचं अभिनंदन केलं जात होतं. मात्र त्याचवेळी या अतिक्रमण काढण्यामध्ये भेदभाव केल्याचा देखील आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय. धनदांडग्यांचे पक्के अतिक्रमण काढण्यास नगरपालिका धजत नाही. ज्या लोकांचे छोटे अतिक्रमण आहेत त्यांचे काढलेत. जर नगर परिषदेनं धनदांडग्यांचे अतिक्रमण 8 दिवसात काढले नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं नगर परिषदेवर आंदोलन केलं जाईल, असा इशारा देखील वंचित बहुजन आघाडीचे निलेश जगधने यांनी केलाय.
आज राहुरी शहरामध्ये सर्वसामान्य गोरगरिबांच्या पोटाचा प्रश्न मोठा असताना राहुरी नगर परिषदेने कुठल्याही प्रकारची नोटीस न देता, कुठल्याही प्रकारचं काही न सांगता त्यांच्या पोटापाण्यावर आज अक्षरशः बुलडोजर चढवून काही गोरगरीब लोकांची दुकानं तोडण्यात आलेली आहे. या घटनेचा सर्वप्रथम मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करतो. आणि खऱ्या अर्थानं जर राहुरी शहरात जर बघितलं की मोठ्या मोठ्या धनधानग्यांचे, पुढाऱ्यांचे आणि इथल्या प्रस्थापित लोकांचे आणि व्यावसायिकांचे जे पक्के अतिक्रमण आहेत, खऱ्या अर्थानं ती काढण्याची गरज या ठिकाणी राहुरी नगर परिषदेच्या प्रशासकाला आणि मुख्य अधिकाऱ्याला होती, परंतु ती कारवाई न करता गोरगरिबांवर आज जो मुख्य अधिकारी साहेबांनी बुलडोजर चढवलेला आहे, याबाबत वंचित बहुजन आघाडी येत्या 8 दिवसात जर या सर्व पक्क्या अतिक्रमण जर काढले नाही तर नगर परिषदेवर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही सर्व गोरगरीब, दलित, अल्पसंख्याक, कष्टकरी लोक या राहुरी नगरपालिकेवर मोर्चा काढून प्रशासनाला जाब विचारण्याचं काम करणार आहे.
प्रशासनाच्या वतीने असे सांगण्यात येते की रहदारीला अडथळा निर्माण होतो म्हणून अतिक्रमण काढलेले आहे, याबद्दल काय सांगाल?
खऱ्या अर्थानं मी आज अत्यंत तुम्ही महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहे. राहुरी शहरातील सर्व नागरिकांना मी याविषयी सांगू इच्छितो की जर खऱ्या अर्थानं जर राहुरी शहरातल्या रहदारीला जर अडथळा निर्माण होत असेल तर या ठिकाणी राहुरी शहरातील जे व्यापारी संकुल बांधण्यात आलेले आहेत त्या सर्व व्यापारी संकुलामध्ये ज्या पार्किंग आहेत त्या पार्किंगच्या ठिकाणी त्या ठिकाणी असलेल्या यांनी आपल्या कॉम्प्लेक्स धारकांनी त्या ठिकाणी गाळे बांधलेले आहेत आणि त्या ठिकाणी पार्किंगच्या जागेवर गाळे बांधल्यामुळे ही वाहतूक आणि ही रहदारी रोडवर येते. त्यामुळं खऱ्या अर्थानं आम्ही सर्व राहुरीकरांना तोच त्रास आहे आणि आमची वंचित बहुजन आघाडीची प्रामुख्याने हीच मागणी आहे की आपण गोरगरिबांचं अतिक्रमण काढण्यापेक्षा या धनदांडग्या लोकांचं अतिक्रमण काढून राहुरी शहराच्या रहदारीला मोकळा मार्ग करावा, हीच आमची या ठिकाणी प्रामुख्याने मागणी आहे.
नगरपरिषदेनं अतिक्रमणं काढल्याबद्दल नागरिकांनी अभिनंदन केलंय. मात्र सर्वच अतिक्रमणं काढावेत अशीही अपेक्षा नागरिकांनी केली आहे. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.